मस्त काम केलं गड्या. ए ए डेकोरेशन तू दिलं का? अरे बघा त्यांनी ओळखलं कामाला. पूनम, मग तुम्ही नाहीत का गावातली? मग त्यांनी बक्षीस दिलं म्हणजे का येडा आहे काय देव? लय देव देईन तुला. हे सर्वांनी बक्षीस द्या, कोणाला बक्षीस नसेल ना कुणी कापूस सुद्धा द्या. मी कापूस घेतो, मला या सीझन मध्ये एकोणतीस क्विंटल कापूस जमला, इथं काय मिळाला कापूस? हे मला पुण्या पूनम लग्न झालं का तुझं? मस्त मेहनती पोरग आहे. You try again and again, you are successful. मस्त माणसाने प्रेम करावं, काम करावं. पण आमच्या गेवरात गेले तरुण पोरं खिशात नाही शिवराई आणि हमेशात काय बापाचं गठुड आहे काय तिथं गेवराईला? हे घेणं ना देणं, खिशाला दोन दोन
ये ना.
पेन, दुसऱ्याचा धुन धुन, याचं काय चाललं त्याचं काय चाललं. अरे तुझं ढोपर कोल्ह्यानी खाल्लं, तुझ्या घराचं भितड उरलं. अरे मुस्लिम लोक बघा तुम्ही, मुस्लिम लोक धंदा करती भंगार गारीगार थंड मिटार, आपले पेती कोटार, रोडवर आडवी ती मनोज काय आडवी ती मोटार. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
हो बस, जास्त काय बोलत नाही तुम्हाला. आता धावता वेळ झालाय आणि एकच तुम्हाला जातो सांगतो, शेवट शेवट लग्नात फुकट खर्चा करू नका, कर्जात बुडून मरू नका, खोल पाण्यात शिरू नका. अरे कमी पैशात लग्न करा. पाटील लोक हो, आपण शंभर एकर वले आज दोन एकरवर आलो. सावधान, कमी खर्च करा. किती महागाई झाली तुम्ही स्टँड मध्ये बघा, झुणका भाकर एक रुपयाला, संडास करायचे असेल अकरा रुपयाला आहे बाबा. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला.
आणि ए विनोदातूनच समाज प्रबोधन असतं, विनोदातून. घ्या ए घ्या बाबा हसून, घ्या बाबा हसून. एक दिवस जायचं तोंड वासून, मग चालल्यावर बायको रडते, मग चालले का चालले का? ए चालले नाही, चालिलेत चालिलेत. मग बायको म्हणती उठून बसा ना, उठून बसा ना, मला बोला ना. हे तुम्ही सांगा, हे जर उठले उठत नाही तर पण समजा जर उठले आणि बोलले, थांबा, मागची मागन पुढची पुढं, आणि गाडग्यावाला दारूच्या दुकानात. हे याकूब, ए बेकूब, म्हण बाबा, हे द्वेष करू नका कुणी कुणांचा, सर्वजनांचा बापच एक, विठ्ठल पिता रुक्मिणी माता विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
हो. अरे कमी पैशात लग्न करा. मी परवा दिवशी जालन्याला मारवाडीच्या लग्नाला गेलो. लग्नाला फक्त पंचवीस मारवाडी, सारे मारवाडी भोरू भुसुक मी चकटा काळा जार. त्यांना काय कमी आहे काय? लग्नाला फक्त पंचवीसच महिला मंडळ, एका एका महिला मंडळाच्या अंगावर तीन तीन अर्धा अर्धा किलो सोनं राव. सारे मारवाडी भोरे भुसुक मी चकटा काळा झार. आलं उग उगच आलो बाबा मी इथं. काय सांगायचं तात्पर्य, मारवाड्याच्या दुकानाचे ताळावर ताळ, आपला देहा दुपारा काळ, नवरदेवची माय गावात घेऊन हिंडती पंचबाळ. चला ग माझ्या बांड्याच्या लग्नाला, माझ्या बांड्याच्या लग्नाची सुपारी फुटली, सुपारी फुटली, बाय बाई नवरी नटली.
बंड्याच्या लग्नाची सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली.
ए अरे पोरीच्या लग्नात चार एकर वावर गेलं, पोरीच्या ए पोरीच्या लग्नात चार एकर वावर गेलं. पोरीच्या बापाला वाटतं मी मोकळा झालो, पण आपला पाटील समाज आपल्या पाहुण्याला मोकळाच होऊ देत नाही. अरे नाही हो, अरे आपण पाटील येत ना आपण. ए पोरीच्या लग्नात चार एकर वावर गेलं गेलं. तीन वर्षांनी त्यात पोरीचं बाळंत बनालं, पोरग झालं. पोरग बघायला अख्खं गावच गेलं. अयो बापू, पाटील येत ना आपण, अख्खं गाव गेलं. कोण कोण गेलं? ए कोण कोण गेलं बघू ना. गल्लीतली कौशल्ला, मोठ्या वाड्यातली सुशल्ला, अयो निर्मल्ला, उर्मिल्ला, अयो चित्रकल्ला, अयो बापू वत्सल्ला, अयो लोभातली विश्मिल्ला, अयो बाप. किती गेल्या बाबा, किती गेल्या पोरग बघायला? पाटील येत ना आपण. समोरच्या माणसाचा कधी विचार केला का? आपला तो युवा आहे ना, किती गेलाय पोरग बघायला? <coughs> सतरा घरच्या सतरा जणू मांगीर बाबाची. विडला विडला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ए एवढ्यात आपला बिराड थांबला नाही. सतरा जणीचे सतरा लेकर, लेकर बी एकाचड एक जोखर, कुणी नकट्या नाकाचो, कुणी ढेबरे पोटाचो, कुणी घागरीच्या काटाने होटाच, कुणी ककडीवरी पायाच. संजय संजय ते तर रस्त्यानेच बघायचं करंजा. पाटील ना आपण जायला काळी पिवळीच लावली, जायला काळी पिवळीच लावली. छबी बबी या कुठून आले आता? इथं कमी पडले का बाबा? छबी बबी सगळ्याच्या जाऊन बसली कॅबिन मध्ये. सरली आता बाबा सरली आली मदत, तिनं तर खिडकीला जागा धरली. काळी पिवळी धकली धकली, इमली कमलीच्या अंगावर भाडभाडाच. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला.
ए पोरग बघायला गेल्या, पैठणच तळत पाहत बसल्या, काही काही सर्कस बघायला घुसल्या. ए एवढी जत्रा पोरग बघायला गेली, यांनी लेकराला काय काय नेलं गड्या बघू ना आता काय काय नेलं. एकीने अंगड, दुसऱ्याने टोपड, बाकीच्याने रंगीत रंगीत इतीच पिसाचे कापड. अयो शाबास रे मावल्या. दहा दिवस राहिल्या, पोट फुटूस तर जेवल्या, दररोज गहू लागायचे वीस वीस पाहिल्या. काय त्यांचा पोहचार वय वय कांदा पोहे शंकरपाळे बुंदीचे गोळे जेवायला पोळा गुळवणे काय ताटा त्यांच्या बोळवणी. अरे पन्नास हजार झाली उधारी, बिचारा झाला कर्ज बाजारी, या वाट लावली तू लगेच पडला आजारी. थांबवा कोण म्हणत हे, ऐकावं ध्यान देऊनी संत हा गाडगे बाबाची ही वाणी. हा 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 हा
ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी.
ऐका हो ध्यान देऊनी संत हा गाडगे बाबाची ही वाणी. हा
ऐका ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी.
ऐका हो ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची ही वाणी.
ऐका ध्यान देऊनी संत गाडगे बाबाची वाणी.
हो हो हो. भाऊचं बक्षीस आलं बरं का. ए अरे कम चालेल भैया, अरे काय चहा काय चहा कशाला इथं? हा, काही काही माणसं फोकस मध्ये येण्यासाठी माणसं फिरत असतात. बस खाली. अरे आमची सगळी भोरकडी ताणत इथं चहा म्हणल्यास कसं होतं विसरत होते बाया. इकडे पुढे बस ना. अरे तरुण पोरं कार्यक्रमात पाटलाचे, अरे बाळासाहेब ठाकरे म्हणायचे तरुण आहो सावधान, आपल्या देशात अतिरेक्याला जीवदान. आठवतो प्रसंग, अतिरेकी संसद भवनात शिरले, जवानांनी जाग्यात मारले, जे उरले ते बहादरांनी धरले, पण आपलेच कडू कारले अतिरेकी बरोबर खातीत पारले. विठला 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 विठला. नाव सांगा ना भाऊ. सोळंके हेच गाव का? अकोले पाहुणे तुम्ही म्हणतो. अरे वा, सोळंके सरने किती रुपये दिले? किती येते इंग्लिश मध्ये काय म्हणायचं बायाला? हंड्रेडचं स्पेलिंग काय? अरे वा, पुरी हुशार आहेत. कारण या गुरु या गावच्या गुरुजीचं अभिनंदन, लेकराला शिकवतात. नाही तर आम आमच्या तिकडे कसं आहे, एका खेळात मास्तर दोन, त्यांच्याकडे लक्ष देत नाही कोण. दहाला शाळा भरी तू, अकराला काशी करी तू. मास्तराची पगार कधी विचारली का? अरे एक लाख रुपये. हा, पण शिक्षणाच्या नावाने बोंबा बोंबी राजा हो. तुम्हाला सांगतो बारकाल्या परव परव शाळा शिका, अडाणी राहू नका.
शाळा शिका अडाणी राहू नका.
परव शाळा शिका, अडाणी राहू नका.
पोरा शाळा शिका अडाणी राहू नका.
ए कुंती माता वनात शिकवी पाच पांडवाला, बाळानो तुम्ही नका विसरू स्वकर्तव्याला. शकुंतलेने भरत बाळाला शिकविली नीती, भारत म्हणती या देशाला जगी जगी कीर्ती. ए ए पराहो, तुम्ही शाळा शिका, तुमची घरची आई अडाणी तिला शिकवा, बाप अडाणी त्यांना शिकवा, घरच्या अडाणी आई बापाला कसं शिकवायचं? क कमळाचं, ए कमळाचं त्याच्या लक्षात राहणार नाही. मग साध्या भाषा सांगायचं, क कशाचं, क खाजायचं, ग गच करणाच ई ई. बोलत नाही तर तुम्ही, मी तुमच्याकडे पाहून कार्यक्रम करतोय, कारण तुम्हाला उद्या मुंबईला जायचंय. विठाला विठाला हो ए तुमचं बक्षीस आलं नाही बरं का भाऊ अजून? नाही नाही तसं नसतं राव, सर्वांनी बक्षीस द्या. आणि ते मफमरवाले मफमरे गळ्या गळ्यामध्ये मारले पाटील माणसं आहेत राव, त्यांच्याकडली माझी नजर आहे, त्यांचा चेहरा निवळ शंभरच्या नोटीसारखा आहे. हा, बक्षीस यायला पाहिजे. हे जरांगे पाटलाचं गाव कोणतं? हा अंतरवाली. हे बीड जिल्ह्याचा, हे गेवराई तालुक्याचा.